महाविकास आघाडीचे उमेदवार आणि नक्कीच बीजेपीच्या सर्व उमेदवारांना धडकी बसतात आजकाल पक्त मोदीजी जातात तर त्यांचं काहीच इम्पॅक्ट होत नाहीये आणि नक्कीच आपण आमच्या सगळे महाविकास आघाडीचे उमेदवार सोलापूर विजय याबद्दल काही निवडणूक आयोगाकडनं वारंवार फक्त महाविकास आघाडीच्या दिग्गज नेत्यांचीच हे बॅगा तपासली जातात बघायला गेले तर एकंदरीत हे वनवेस फक्त कारवाई चालू आहे आम्हाला अपेक्षित आहे ईडी असेल सीबीआय असेल पोलीस असेल सगळ्या गोष्टी ताब्यात घेतला पण आम्ही काय पहिलं इलेक्शन असं सामोरे जात नाही लोकसभेमध्ये पण त्यांनी खूप प्रयत्न केला साम दाम दंड ईडी भीती सगळं वापरलं पण सगळं फेल गेलं शेवटी विजय लोकशाहीचा आणि महाविकास आघाडीचा सांगते